आज या आपण राजाचा मार्ग या शीर्षकासह परमेश्वराच्या वचनांचा अभ्यास करूया बायबल प्रकटीकरण अध्याय बावीस वचन पाच मध्ये म्हणते की आणि ते युगानयुग राज्य करतील या प्रकारे प्रकटीकरण आपल्या भविष्याचे वर्णन करते म्हणून आपण ज्या मार्गावर चालत आहोत तो राजाचा मार्ग आहे सामान्य व्यक्तीचा मार्ग नाही मग परमेश्वराच्या इच्छेनुसार राजाचा मार्ग पूर्ण करण्यासाठी विश्वासाचा सर्वात महत्वाचा पाया कोणता आहे आज या आपण या विषयावर लक्ष केंद्रित करूया आणि परमेश्वराच्या वचनांचा अभ्यास करूया एकेकाळी एक राजा होता सिंहासन आपल्या मुलांना सोपवण्याऐवजी राजाला सर्वात बुद्धिमान व्यक्तीची निवड करायची होती जो राज्यावर कृपापूर्ण आणि प्रभावीपणे राज्य करू शकेल म्हणून राजाने लोकांना घोषणा केली आता मी लोकांमधून पुढील वारसाची निवड करेन सर्व लोकांनी राजाच्या मार्गावर चालण्याचे आव्हान स्वीकारले पाहिजे म्हणून लोकांना वाटले की त्यांचा दर्जा वाढवण्याची ही सर्वोत्तम संधी असेल राजाची परीक्षा खूप सोपी होती त्याने म्हटले की जंगलामध्ये एक गुप्त राजवाडा लपलेला आहे आणि ज्याला तो सापडेल तो राजा होऊ शकतो लोकांनी विचारले आपण गुप्त राजवाडा कसा शोधू शकतो आणि राजाने त्यांना ते शोधण्याचे निर्देश दिले प्रत्येक नागरिकाला दिशानिर्देशांची प्रत मिळाली आणि त्यांनी राजाच्या सूचनांचे पालन केले ही सूचना याप्रमाणे होती जर तुम्ही समुद्राजवळून सरळ चालाल तर तुम्हाला नदी दिसेल सुमारे दहा किलोमीटर नदीच्या मागे जा आणि उजवीकडे वळा तेथे ते तुम्हाला एक मोठा खडक मिळेल खडकावरून डावीकडे वळा आणि पाच किलोमीटर चाला जसे तुम्ही पुढे जाल तुम्हाला एक विस्तीर्ण मैदान दिसेल जेव्हा तुम्ही मैदानातून पाहाल तेव्हा तुम्हाला तीन टेकड्या दिसतील शिखरावर जाण्यासाठी डावीकडील टेकडीवर चढा डावीकडे वळा आणि आणखी तीस किलोमीटर जा तीस किलोमीटर प्रवास केल्यानंतर तुम्हाला एक मोठी नदी दिसेल नदी पार केल्यानंतर आणखी साठ किलोमीटर प्रवास करा आणि तेथे गुप्त राजवाडा आहे त्या राज्यात किती लोक राजा बनतील असे तुम्हाला वाटते कदाचित खूप हो ना मात्र कोणालाही राजवाडा सापडला नाही त्यांनी राजाच्या सूचनांचे पालन केले पण एका व्यक्तीशिवाय कोणालाही गुप्त राजवाडा सापडला नाही शेवटी तो राजा बनला आणि त्याला राज्याचा वारसा मिळाला लोक म्हणाले हे फार विचित्र आहे राजाने लिहिल्याप्रमाणे आम्ही सर्व काही केले दहा किलोमीटर जा म्हणून आम्ही दहा किलोमीटर चाललो उजवीकडे वळा म्हणून आम्ही उजवीकडे वळालो जेव्हा आपण डावीकडील टिकडीच्या शिखरावर पोहोचलो तेव्हा डावीकडे वळालो आणि ठराविक अंतरापर्यंत गेलो त्यांनी सर्व दिशांचा पाठलाग केला पण एका व्यक्तीशिवाय कोणालाही राजवाडा सापडला नाही म्हणून लोकांनी त्याला विचारले तुम्हाला राजवाडा कसा शोधता आला त्यावेळी त्या मनुष्याने उत्तर दिले तुमच्यापैकी प्रत्येकाने आपापल्या दृष्टिकोनातून दिशांना पाहिले असेल मात्र मी प्रत्येक गोष्टीला राजाच्या दृष्टिकोनातून पाहिले जेव्हा राजाने डावीकडे म्हटले तेव्हा ते आपल्या दृष्टिकोनातून डावीकडे नव्हते पण राजाच्या दृष्टिकोनातून डावीकडे होते तीन टेकड्यामधील डावीकडील शिखरावर जाताना तुम्ही तुमच्या दृष्टिकोनातून डावीकडे असा विचार केला असेल पण मी विचार केला की राजाच्या दृष्टिकोनातून डावीकडील शिखर कोठे असेल अशा प्रकारे सर्व दिशा निर्देशांचे पालन केल्याने मला राजवाडा सापडला त्याने पुढे म्हटले तुम्ही तुमच्या दृष्टिकोनातून प्रत्येक गोष्टीचा न्याय केला आणि तक्रार केली की आम्ही दिशानिर्देशांचे पालन केले पण आम्हाला राजवाडा का सापडला नाही जेव्हा राजाच्या दृष्टिकोनातून याकडे पाहिले तेव्हा मला तो राजवाडा सापडला सर्व लोकांनो परमेश्वराने आपल्याला स्वर्गामध्ये राजकीय याजगण म्हणून नियुक्त करतील असे वचन दिले नाही का ते म्हणतात ते युगानयुग राज्य करतील आपण राजा बनण्याच्या मार्गावर आहोत मग आपल्याला बायबल मधील शिकवणीकडे आपल्या दृष्टिकोनातून नाही पण कोणाच्या दृष्टिकोनातून पाहिले पाहिजे आपण सर्व गोष्टींना परमेश्वरच्या दृष्टिकोनातून पाहिले पाहिजे म्हणून जसे की आपण स्वर्गाच्या सार्वकालिक राज्यात राजा, राजा, राजा बनण्याचा उद्देश ठेवतो परमेश्वराने आपल्याला काही गोष्टी करण्याची आज्ञा दिली आहे पण कधी कधी आपल्याला त्या टाळण्याची इच्छा असू शकते किंवा आपल्याला त्या कठीण जाऊ शकतात मात्र हा फक्त आपला दृष्टिकोन आहे आपल्या दृष्टिकोनातून हे कठीण अप्रिय आणि आव्हानात्मक वाटू शकते तथापि परमेश्वराच्या दृष्टिकोनातून परमेश्वराने आपल्यासाठी तयार केलेले सर्व मार्ग हेच सर्वोच्च आशीर्वाद प्रेम आणि कृपेचे मार्ग नाहीत का सर्व आपल्याला या मार्गांना कधीही सोडले नाही पाहिजे आपल्या दृष्टिकोनातून हा मार्ग कठीण आव्हानात्मक आणि खूप दुःखदायक वाटू शकतो पण परमेश्वराच्या दृष्टिकोनातून हा प्रेमाचा मार्ग आहे कृपया हे लक्षात ठेवा येथील सर्व लोक स्वर्गाच्या राज्यात राजा या नात्याने सर्व काळ राज्य करतील मग आपण राजाच्या मार्गावर चालले पाहिजे राजाच्या मार्गावर चालण्याचा अर्थ काय आहे आपण कोणाच्या दृष्टिकोनातून स्वर्गातील आपल्यासाठी तयार केलेल्या वैभवशाली नगराला शोधू शकतो हे कधीही आपल्या दृष्टिकोनातून नाही आपल्या दृष्टिकोनातून हा मार्ग कठीण आणि आव्हानात्मक आहे पण सर्व काही परमेश्वराच्या दृष्टिकोनातून कसे दिसते हे समजून की हा आपल्या आनंदासाठी आणि आशीर्वादासाठी प्रेमाचा मार्ग आहे म्हणून आपल्याला या मार्गावर आज्ञाधारकपणे चालले पाहिजे कुरकुर करण्याऐवजी आपण परमेश्वराचा दृष्टिकोन ठेवून विचार करूया परमेश्वर आपल्याला या मार्गावर चालण्याची का देतात मग आपल्याला जाणीव होईल की त्यांनी आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी हे तयार केले आहे जो हा मार्ग शोधतो तो, तो राजाच्या मार्गावर चालतो मात्र बहुतेक लोक राजाचा मार्ग शोधण्यात अपयशी ठरतात असे यामुळे आहे कारण की त्यांचा स्वतःच्या दृष्टिकोनावर सर्वात जास्त विश्वास असतो आपण परमेश्वराच्या दृष्टिकोनावर विश्वास ठेवला पाहिजे जेव्हा आपल्याकडे परमेश्वराचा दृष्टिकोन असतो तेव्हा आपल्याला जे उजवे वाटत असते ते डावे होऊन जाते म्हणूनच परमेश्वराने यशा संदेशाद्वारे म्हटले माझ्या कल्पना तुमच्या कल्पना काय नाही असे असल्यास आपण कोणाच्या कल्पनांचे पालन केले पाहिजे तो राजाचा मार्ग आहे सिओनच्या सर्व संतानांनी राजाच्या मार्गांचे पालन केले पाहिजे जेणेकरून बायबल काय सांगते हे आपण समजू शकतो की यज्ञापेक्षा आज्ञा पाळणे बरे आणि पिता आणि माता यांनी तयार केलेल्या सर्वकालिक स्वर्गाच्या राजामध्ये प्रवेश करू शकू आज राजाच्या मार्गावर चालण्यासाठी या आपण यशया अध्याय वर जाऊ या आपण वचन सहा पाहूया परमेश्वर प्राप्तीचा काळ आहे तोवर त्याला शोधा तो जवळ आहे तोच त्याचा धावा करा दुर्जन आपला मार्ग सोडो अधर्मी आपल्या कल्पनांचा त्याग करो आणि परमेश्वराकडे वळो म्हणजे तो त्याचवर दया करेल तो आमच्या देवाकडे वळो कारण तो त्याला भरपूर क्षमा करेल या आपण यशा त्या पंचावन्न वचन आठ पाहूया कारण माझ्या कल्पना तुमच्या कल्पना नाहीत माझे मार्ग तुमचे मार्ग नाहीत ते वेगळे आहेत असे परमेश्वर म्हणतो आपल्या दृष्टिकोन आणि मार्ग तयार करणाऱ्या परमेश्वराचा दृष्टिकोन वेगळा आहे परमेश्वराने हा मार्ग आपल्या आनंदासाठी तयार केला आहे पण आपण विचार करतो हा मार्ग इतका कठीण का आहे रानातील चाळीस वर्षाच्या प्रवासावर विचार करा तेथे अन्न किंवा पाणी नव्हते परमेश्वराने इस्रायल लोकांना चालवले त्यांना आनंद देणारे काहीही नव्हते जेव्हा आपल्याकडे परमेश्वराचा दृष्टिकोन असतो तेव्हा आपण समजू शकतो की तो मार्ग इस्रायलसाठी होता जर रानाऐवजी एखादे हरित स्थान असते आणि ते राहण्यासाठी सर्वात चांगले ठिकाण असते तर तेथील रहिवाशांनी इस्रायल लोकांना त्यांच्या भूमीतून जाऊ दिले नसते हो ना दररोज लोकांना चाळीस वर्षापर्यंत रहिवाशांशी लढावे लागले असते पण हा मार्ग कोणालाही नकोसा असल्याने इस्रायल लोकांना रानातून चालणे शक्य होत नव्हते जेव्हा आपल्याकडे परमेश्वराचा दृष्टिकोन असतो तेव्हा आपण स्वर्गाच्या राज्यामध्ये गौरवशाली नगर प्राप्त करू शकतो या सर्व शिकवणींद्वारे आपण नेहमी हे मान्य केले पाहिजे की परमेश्वराचे वचन योग्य आहे आणि कोकरा जिथे मार्गदर्शन करतो तिथे त्याचे पालन केले पाहिजे म्हणजे परमेश्वरावर विश्वास ठेवला पाहिजे आणि पुष्कळ आशीर्वाद प्राप्त केले पाहिजे हो ना या आपण अनुवाद अध्याय आठ वर जाऊया आठ वचन एक जी आज्ञा मी आज तुम्हाला देत आहे ती सर्व काळजीपूर्वक पाळा म्हणजे तुम्ही जगाल बहुगुणित व्हाल आणि तुमच्या पूर्वजांना परमेश्वराने शपथपूर्वक देऊ केलेल्या देशात प्रवेश करून तो वतन करून घ्याल तुला लीन करावे आणि तुझ्या मनात काय आहे म्हणजे तू त्याच्या आज्ञा पाळशील की नाही याची कसोटी पाहावी म्हणून तुझा देव परमेश्वर याने गेली चाळीस वर्षे तुला रानातून कोणत्या रीतीने चालवले याचे स्मरण कर परमेश्वराने रानात चाळीस वर्षापर्यंत त्यांच्या मनाची परीक्षा घेतली दुसऱ्या शब्दात परमेश्वराने त्यांचा विश्वास तपासला जे म्हणतात परमेश्वराचे वचन नेहमी खरे असते परमेश्वर त्यांना खऱ्या विश्वासाने आपल्या लोकांच्या रूपात स्वीकारतात हो ना पण ज्यांनी आपल्या दृष्टिकोनातून पाहिले त्यांनी असा विचार केला तेथे पाणी किंवा अन्न का नाही सावलीचे काहीही ठिकाण का नाही फक्त प्रखर सूर्य आहे अशा प्रकारे त्यांनी दुःख सहन केले पण जर त्यांनी परमेश्वराच्या दृष्टिकोनातून पाहिले असते आणि विचारले असते की परमेश्वर आपल्याला या मार्गावर का नेतात तर परमेश्वराचे त्यांच्यावर खूप प्रेम आहे हे त्यांना कळले नसते का म्हणूनच परमेश्वर म्हणतात माझ्या कल्पना कल्पना नाहीत माझे च मार्ग मार्ग नऊ या पाहून यात किती फरक आहे ते पाहूया कारण आकाश जसे पृथ्वीहून उंच आहे तसे माझे मार्ग तुमच्या मार्गाहून आणि माझ्या कल्पना तुमच्या कल्पनाहून उंच आहेत पहा पाऊस व बर्फही आकाशातून पडतात आणि पृथ्वी भिजवून तिला सफळ व हिरवीगार केल्या वाचून पेरणाऱ्यास बीज खाणाऱ्यास भाकरी दिल्या वाचून ती परत वर जात नाहीत त्याप्रमाणे माझ्या मुखातून निघणारे वचन होईल ते माझी इच्छा पूर्ण केल्या वाचून व ज्या कार्यासाठी मी ते पाठवले के ते केल्या वाचून मजकडे विफल होऊन परत येणार नाही कथेमध्ये जरी लोकांनी निर्देशांचे पालन केले तरी त्यांना राजवाडा सापडला नाही त्यांच्याकडे राजाच्या दृष्टिकोनातून सर्व काही पाहण्याची समज नव्हती राजाला हे माहीत असल्याने तो अशा व्यक्तीच्या शोधात होता जो सर्व काही त्याच्या दृष्टिकोनातून पाहतो परमेश्वर त्या व्यक्तीबद्दल काय विचार करतात ज्यांचा असा दृष्टिकोन आहे ते त्यांना स्वर्गामध्ये एक राजकीय याजगण बनवतात परमेश्वराने म्हटले की ते सर्व काळासाठी अधिकारी राहतील या गौरवशाली पदावर उभे राहण्यासाठी आपल्याकडे देखील परमेश्वराचा दृष्टिकोन असला पाहिजे आपण असा आग्रह धरू नये की फक्त आपले विचारच बरोबर आहेत उजवीकडे जा असे मार्गदर्शक पुस्तकामध्ये स्पष्टपणे लिहिले नाही का दहा किलोमीटर जा आणि नंतर उजवीकडे वळा आपण असे करू नये का अनेक लोकांनी निर्देशांचे पालन केले पण त्यांना राजवाडा सापडला नाही कारण की होता. दृष्टिकोन वेगळा राजाने सर्व लोकांना सर्व मार्गदर्शक तत्वे दिली मात्र त्यांच्या दृष्टिकोनातून जे त्यांच्या उजवीकडे होते तेच राजाच्या दृष्टिकोनातून त्यांच्या डावीकडे होते त्यांना हे माहीत नव्हते कारण आकाश जसे पृथ्वीहून उंच आहे तसे माझे मार्ग तुमच्या मार्गाहून आणि माझ्या कल्पना तुमच्या कल्पनाहून उंच आहेत जेव्हा आपण या वचनांना पुन्हा एकदा आपल्या हृदयावर कोरतो तेव्हा आज आपल्याला काय केले पाहिजे सर्वात महत्वाची गोष्ट ही आहे की जेथे ते आपले मार्गदर्शन करतात तेथे ते त्यांचे अनुसरण करण्याचा विश्वास असणे हा राजाचा मार्ग नाही का या आपण परमेश्वराच्या वचनांचा अभ्यास करत राहूया लूक अध्याय बावीस वचन बेचाळीस वर एक दृष्टी टाकूया लूक अध्याय बावीस वचन बेचाळीस मध्ये येशूने म्हटले हे hey, पित्या तुझी इच्छा असली तर हा प्याला माझ्यापासून दूर कर तरी माझ्या इच्छेप्रमाणे नको तुझ्या इच्छेप्रमाणे होऊ दे आज जगत असलेल्या आपल्यासाठी येशूने या सर्व शिकवणे का सोडल्या त्यांनी आपल्याला राजाच्या मार्गावर चालण्याची सूचना दिली ख्रिस्त जो राजांचा राजा आणि प्रभूंचा प्रभू आहे म्हणाले माझ्या इच्छेप्रमाणे नको तुझ्या इच्छेप्रमाणे होऊ दे त्यांनी ही शिकवण कोणासाठी सोडली हे त्या स्वर्गीय लोकांसाठी नाही का जे या युगात राहत आहेत त्यांचा अर्थ होता मला सर्व काही परमेश्वराच्या दृष्टिकोनातून पूर्ण करण्याची इच्छा आहे माझ्या स्वतःच्या दृष्टिकोनातून नाही मला हे ठिकाण टाळायचे आहे आणि या परिस्थितीतून बाहेर पडायचे आहे तरी माझी इच्छा नाही पण तुमच्या इच्छेने पूर्ण हो हा, राजाचा मार्ग आहे राजाचा मार्ग खूप छान नाही का असे अनेक लोक आहेत जे हे अद्भुत कार्य करू शकत नाहीत परमेश्वराने आपल्याला स्वर्गामध्ये राजकीय याचगण बनवण्याचे वचन दिले आहे म्हणून आपण या मार्गापासून दूर जाऊ नये या मार्गावर चालत असताना आपल्याला एक क्रूस दरी आणि अशा परिस्थितीचा सामना करावा लागू शकतो ज्याची आपल्याला कधीच इच्छा नव्हती पण जेव्हा आपण शेवटपर्यंत या मार्गावर विश्वासूपणे चालतो तेव्हा परमेश्वर आपल्याला प्रकट करतात की जे लोक राजा होतील तेच या मार्गावर चालू शकतात तो मार्ग राजाचा मार्ग आहे सर्व लोकांनो आपण या मार्गावर चालत आहोत जोपर्यंत आपण स्वर्गाच्या राज्यात प्रवेश करत नाही तोपर्यंत आपल्याला या मार्गावर हार मानली नाही पाहिजे हो ना येशूच्या शिकवणीमध्येही अशीच शिकवण आढळते तसेच आपण यशा या संदिष्टाच्या शिकवणीतून परमेश्वराची इच्छा शोधू शकतो परमेश्वराने म्हटले माझ्या कल्पना तुमच्या कल्पना नाहीत माझे मार्ग तुमचे मार्ग नाहीत कारण आकाश जसे पृथ्वीहून उंच आहे तसे माझे मार्ग तुमच्या मार्गाहून आणि माझ्या कल्पना तुमच्या कल्पनाहून उंच आहेत मग स्वाभाविकपणे आपण कोणाचा दृष्टिकोन ठेवला पाहिजे आपल्याकडे परमेश्वराचा दृष्टिकोन असला पाहिजे आपण सध्या ज्या मार्गावर आहोत आणि भविष्यात ज्या मार्गावर चालले पाहिजे त्या मार्गावर चालताना नेहमी परमेश्वराचा दृष्टिकोन ठेवूया या कोणत्याही क्षणी संकोच करू नये या आपण निर्गम अध्याय चौदावर एक दृष्टी टाकूया आज आपण बायबलच्या माध्यमातून खात्री करूया की राजाचा मार्ग कसा आहे निर्गम अध्याय चौदा या पण निर्गम अध्याय चौदा वचन पंधरावर एक दृष्टी टाकूया मग परमेश्वर मोशिरा म्हणाला माझा धावा करीत का बसलास इस्रायल लोकांना सांग की पुढे चला तू आपले काठी उचलून आपला हात समुद्रावर उगार व त्याचे दोन भाग कर म्हणजे इस्रायल लोक भर समुद्रातून कोरड्या भूमीवर चालतील इस्रायल लोकांना जीवन आणि मृत्यूच्या क्षणाला सामोरे जावे लागले आणि त्यांच्या मागे मिश्राचे सैन्य होते आणि तांबड्या समुद्राने त्यांचा मार्ग अडवला हे तीन हजार पाचशे वर्षापूर्वी घडले होते ते पुढे जाऊ शकत नव्हते आणि मागेही जाऊ शकत नव्हते मोशे आणि इस्रायल लोकांना खूप कठीण परिस्थितीला सामोरे जावे लागले यातून बाहेर पडण्याचा कोणताही मार्ग नाही असे वाटले पण परमेश्वराच्या दृष्टिकोनातून हा मार्ग खरंच कठीण होता का अजिबात नाही इस्रायल लोकांच्या दृष्टिकोनातून त्यांच्या समुद्र अडथळा होता आणि मिश्राचे सैन्य त्यांचा पाठलाग करत होते म्हणून त्यांना वाटले जर पकडले गेले तर आपण पूर्वीपेक्षा जास्त दुखाचा सामना करू मात्र जे राजाच्या मार्गावर चालतात ते परमेश्वराच्या डोळ्यांनी पाहू शकतात अशा हताश परिस्थितीत परमेश्वराने आपला मार्ग उघडला त्यांनी समुद्राला कोरड्या जमिनीत बदलले नाही का आशा प्रकारे, अशा प्रकारे अशक्य वाटणाऱ्या परिस्थितीमध्ये देखील परमेश्वराने नेहमी सहजतेने मार्ग मोकळा केला आणि ज्यांचा त्यांच्यावर विश्वास आहे त्या सर्वांना गौरवाच्या कार्याचे साक्षीदार होऊ दिले जे लोक राजाच्या मार्गावर चालतात त्यांच्याकडे राजाचा, चालता राजाचा दृष्टिकोन असला पाहिजे ज्यांना परमेश्वरने तयार केलेल्या सार्वकालिक स्वर्गाच्या राज्याच्या पवित्र नगरामध्ये प्रवेश करण्याची इच्छा आहे म्हणजेच जे लोक त्या नगराला शोधण्याचे लक्ष बनवतात त्यांनी मनुष्याच्या दृष्टिकोनातून नव्हे तर परमेश्वरच्या दृष्टिकोनातून पाहिले पाहिजे अन्यथा नंतर ते पूर्णपणे वेगळ्या दिशेने जाऊ शकतात जसे परमेश्वर आपले मार्गदर्शन करतात तसे आपण पालन केले पाहिजे आपल्याकडे नेहमी त्यांचा दृष्टिकोन असला पाहिजे आणि जेव्हा ते म्हणतात डावीकडे जा किंवा उजवीकडे जा तेव्हा आपण हे लक्षात ठेवले पाहिजे की त्यांचे वचन हे नेहमी उत्तर असते म्हणजे स्वर्गाच्या मार्गामध्ये कोणीही मागे राहणार नाही दुविधा असताना देखील ज्यांच्याकडे आहे ते कुरकुर करत नाहीत पण ज्यांच्याकडे मानवी दृष्टिकोन आहे त्यांच्याबद्दल काय ते कुरकुर करतात तुम्ही आम्हाला मिश्रामध्ये का सोडले नाही तुम्ही आम्हाला मिश्रातून रानात मारण्यासाठी का आणले परमेश्वराने अशा लोकांचे काय केले त्यांनी म्हटले तुम्ही पवित्र नगरामध्ये प्रवेश करण्याच्या योग्य नाही चाळीस वर्ष रानामध्ये ते सर्व नष्ट झाले आज आपण सावलीच्या रूपात काम करणाऱ्या या इतिहासावर विचार करूया आपण आपल्या दृष्टिकोनातून राजाच्या मार्गावर नाही चालले पाहिजे आपल्याकडे परमेश्वराचा दृष्टिकोन असला पाहिजे आणि आपण परमेश्वराच्या मार्गदर्शनाला समजले पाहिजे असे केल्याने आपण परमेश्वराच्या इच्छेचे पालन करू शकतो आणि जेथे ते आपले मार्गदर्शन करतात तेथे ते त्यांचे पालन करू शकतो आणखी बरीच उदाहरणे आहेत ज्यामध्ये गिदोनचा इतिहास आहे ययुचा विजय देखील समाविष्ट आहे जर आपण त्यांना मानवी दृष्टिकोनातून पाहिले तर प्रत्येक गोष्टीला काही अर्थ नाही गिदोनाला फक्त बत्तीस हजार सैनिकांसह एक लाख पस्तीस हजार मिद्यांनी सैन्यांसोबत लढावे लागले पण परमेश्वराने त्याला संख्या कमी करण्याची सूचना दिली मनुष्याच्या तुलनेत परमेश्वराचा दृष्टिकोन काय आहे ते पूर्णपणे वेगळे आहे त्याने फक्त तीनशे पुरुषासह एक लाख पस्तीस हजार लोकांना पराभूत केले हा एक महत्वाचा पैलू आहे जो आज राजाच्या मार्गावर चालत असताना स्वर्गीय राजकीय याजगणांना आपल्या अंतकरणात जपून ठेवला पाहिजे यरीहोच्या विजयाबद्दल काय आक्रमण व्हायला पाहिजे होते पण परमेश्वराने म्हटले रोज यरीय भोवती प्रदक्षिणा घाला त्यांच्या दृष्टिकोनाला काही अर्थ आहे का आपण प्रदक्षिणा घालून युद्धाला कसे जिंकू शकतो आपण यरी विजय मिळू शकतो का याला किती वेळ लागेल असे वाटले की सल्लागाराने धोरण आखले पाहिजे कदाचित बोगदे आकून आत जाण्याचा प्रयत्न केला पाहिजे पण परमेश्वराने म्हटले त्याच्या भोवती प्रदक्षिणा घाला अशा अनेक गोष्टी होत्या ज्या त्यांना समजू शकत नव्हत्या मात्र तो राजाचा मार्ग होता त्या मार्गावर चालणारेच स्वर्गात राजकीय याजगण बनू शकतात हो ना आज या आपण पुन्हा एकदा आपल्या अंतकरणात खोलवर कोरून घेऊया जेथे ते आपल्याला मार्गदर्शन करतील तेथे आपण कोकराचे पालन का केले पाहिजे परमेश्वर आपल्याला बायबलच्या माध्यमातून त्या लोकांच्या मार्गाबद्दल शिकवतात ज्यांना राजाच्या मार्गावर चालायचे आहे परमेश्वराच्या दृष्टिकोनातून त्यांनी त्या मार्गाकडे त्या कसे पाहिले आपल्या दृष्टिकोनातून आपल्याला वाटले की आपण सर्व काही बरोबर करत आहोत पण परमेश्वराच्या दृष्टीने आपण विरुद्ध दिशेने जात होतो परमेश्वराच्या दृष्टिकोन नसणे ही एक मोठी चूक आहे आपण ज्या मार्गावर चालत आहोत तो फक्त एक साधा मार्ग नाही हा मार्ग मार्ग कोणता आहे आहे तो राजाचा है। हे लक्षात या आपण त्या गौरवामध्ये सहभागी होऊया जे स्वर्गाच्या राज्यात सर्व काळ टिकेल आशा करून की सर्व लोक या गौरवामध्ये सहभागी होतील मी उपदेश समाप्त करू इच्छितो तुमचे खूप खूप आभार